हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आत्ताचं टायमिंग आहे साडेसातच्या आसपासचं हे टायमिंग आहे ताईंनो. तर स्वयंपाक ना माझा झालेला आहे. गवारीची भाजी केली होती, भात केला होता आणि चपात्या झालेल्या आहेत. कुकरला इकडं मक्याचं कणीस लावलेलं आहे शिजवायला आणि इकडं माझी देवपूजा चालू आहेत. देवपूजेची भांडी जी आहेत ना ती स्वच्छ घासलेली आहेत, चकचकीत झालेली आहेत. तर खरं तर आदल्या दिवशीच ही घासायला पाहिजे होती, पण देवारातली देवघरातली जी भांडी आहेत तर ती देवारा म्हणजे देव देव घासायला काढल्याशिवाय घासताच येत नाही. अन्नपूर्णेच्या खालची जी डिश आहे पितळची, ते सगळे जी भांडे आहेत ना देवपूजा क करायला घेतली, देव घासायला घेतले की मगच घासायला मिळतात, नाहीतर मग मिळत नाही. दर गुरुवारी मी ते भांडे स्वच्छ करतच असते, देवघर पुसून वगैरे घेत असते. देवघराची स्वच्छता दर गुरुवारी होतच असते. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे वैशाख पौर्णिमा. त्याचबरोबर आज ना कूर्म जयंती आहे. कूर्म जयंती म्हणजे आज विष्णुदेवांनी कूर्म अवतार धारण केला होता. समुद्र मंथनाच्या वेळेला देव आणि दैत्यांमध्ये युद्ध चालू होतं, तर त्यांना ते युद्ध सहजपणे करता यावं यासाठी विष्णुदेवांनी कूर्म अवतार धारण केला होता. आणि मग म्हणजे त्यांना देवांना आणि दैत्यांना ते युद्ध करणं सोपं झालं होतं. तर आज कूर्म जयंतीसुद्धा आहे. विष्णुदेवांचा अवतार, कासवाचा अवतार, कासव म्हणजे कूर्म, तर कूर्म अवतार धारण केला होता. तर आज ना आपल्याला विष्णुदेवांची उपासना करायची आहे. होता होईल एवढं विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये कासव नाही आहे त्यांनी आजच्या दिवशी कासवाची स्थापना जर केली तर म्हणजे चांगलं आहे ते. तर तुम्ही ते सविस्तर माहिती काढून करू शकता, पण मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर भांडे वगैरे बघा सगळे चकचकीत लख्ख झालेले आहेत आणि इकडं ना मी लगेचच देवपूजा करायला घेतली आहे. तर देवांना स्नान वगैरे घालून झालेलं आहे बघा, फुलार्पण केलेले आहे, गंधार्पण केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीची तुम्ही मूर्ती पाहत असाल, खाली बुक्का आणि वर अष्टगंध लावलेला आहे. स्वामी महाराजांना फुलं अर्पण केलेले आहेत, बाळकृष्णांना पण फुलं अर्पण केलेले आहेत. ड्रेस फक्त मी घातलेले नाही आहेत, वस्त्र अर्पण करायचं म्हणजे देव विष्णू म्हणजे देवांना ना ड्रेस घ्यायचा आहे, बाळकृष्ण देवांना छान नवीन ड्रेस घ्यायचा आहे. जे आहेत ड्रेस ते जुने आहेत. तर असो जे काही होतं तेवढ्यामध्ये माझ्याकडे जेवढं आहे तेवढ्यामध्येच मी आजची देवपूजा केलेली आहे. तर आज ना आवर्जून आपल्याला कासवाची अंगठी घ्यायची आहे. तर ती ना कुठल्या राशींनी घ्यावी आणि कुठल्या राशींनी घालू नये तर हे तुम्ही व्यवस्थित माहिती करा आणि मगच तुम्हाला जर कासवाची अंगठी हातामध्ये घालायला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता आजच्या दिवशी. खरं तर कुठल्याही पौर्णिमेला घेतली तरीही चालते. आणि ती घालायची कशी, ती ते स्थापन करायचं कसं कासव, याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठलंही काही करायला जाऊ नका ताईंनो. खरं तर ना आज मी घेणार होती कासवाची अंगठी. माझी रास आहे कन्या, तर कन्या राशीला चालतं कासवाची अंगठी घातली तर, पण ती कुठल्या पद्धतीनं घातली पाहिजे, काय पूजा केली पाहिजे, हे सगळ्याची माहिती काढल्याशिवाय करू नका. कारण आपण जे सगळं करतो ना ते विधिवत जर नाही केलं ना तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपली मेहनत, आपले जे कष्ट आहेत ना ते वायाला जातात. कुठलंही काम करताना ते अगदी शिस्तीत केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतं, अगदी विधिवत केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतं, नाही तर मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण जर पूजा करत असू, अगदी मनापासून केली, विधिवत केली तर त्याचं फळ आपल्याला मिळणार, नाही तर मग ते एक काम आहे, कामाप्रमाणे आपण मग ती देवपूजा करतो असं मला तरी वाटतं. तर काम उरकायचं आहे म्हणून उरकायचं असं नाही करायचं, वेळ देऊन प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. कामं आपण उरकतो आणि देवपूजा जी आहे ना ती आपण मनापासून करतो. कुठलंही काम आहे ना पटपट आटोपण्याआधी ना ते मनापासून करायला पाहिजे असं मला वाटतं. तर असो, तुम्हाला जर या सगळ्या गोष्टींची आवड असेल तर आवर्जून तुम्ही माहिती काढा आणि ह्या सगळ्या गोष्टी करा. तर आज ना दादा दिवसभर घरी नाही येत, नाही तर मी मार्केटमध्ये जाणार होते आणि कासवाची अंगठी घेणार होते आणि कासवसुद्धा मला देवघरामध्ये कासवाचीसुद्धा स्थापना करायची होती. तर आज होता होईल तेवढं विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं आहे. विष्णुदेवांची म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही घरामध्ये लावा, मोबाईलवर लावलं तरीही चालेल, ऐकलं ऐका, ॲटलिस्ट बोलता येत नसेल तर म्हणता येत नसेल तर तुम्ही ऐका, कानावर ते मंत्र प पडू द्यात सगळ्यांच्या घरातल्यांच्या. तर इथं आता मी अन्नपूर्णेची पूजा केलेली आहे. त्यानंतर मी लगेचच ना उंबरठा पूजन करून घेणार आहे. तर होता होईल तेवढं बघा. आता आज आता वाजलेले आहेत आठ साडेआठचं हे टायमिंग आहे आणि थोडं आभाळ येतं आहे ना, तर आभाळामुळं सूर्यदेव लवकर येत नाहीत. सूर्यदेवांचं आत्ता दर्शन झालं, सूर्यदेवांना जलार्पण केलेलं आहे आणि सूर्यदेवांना जलार्पण केलं की लगेचच मी तुळशीलासुद्धा पाणी घालून घेते. आता पाऊस भरपूर असल्यामुळे ना पा तुळशीला आधीच पाणी जास्त झालेलं आहे, तर त्यामुळं फक्त ओवाळायचं अगरबत्तीनं आणि हळदी कुंकू लावायचं एवढंच मी काम करते आणि पाया पडते. रोजही तुळशीला पाणी घालू नये. तुळशीला जास्त पाणी म्हणजे पाण्याची गरज नसते. थोड्या पाण्यातही तुळशीचं आरोग्य अगदी व्यवस्थित राहतं. वरच्यावर मंजिरी खुडत राहा. विष्णुदेवांना म्हणजे बाळकृष्णांना आणि विठ्ठलाला घरामध्ये देवाऱ्यामध्ये जर मूर्ती असेल तर वाहा तुम्ही, कारण तुळससुद्धा छान वाढीला लागते मंजिरी खुडल्याने. आणि मंजिरी देवघरामध्ये देवांना वाहिल्याने देव्हारासुद्धा अगदी उठून दिसतो आणि आपली भक्ती जी आहे ना ती देवापर्यंत पोहोचते. तर आता बघा देवपूजा झालेली आहे, सगळी कामं झाली आणि हे काम झाल्यानंतर चहा पिन, मग ते काम झाल्यानंतर चहा पिन, असं करता करताना देवपूजासुद्धा झाली. आणि देवपूजा झाल्याशिवाय तरी मी चहा घेत नाही. सकाळी उठल्यानंतर एकदा पाणी घेते, त्यानंतरच मग जे काही आहे चहा पाणी देव जा पूजा झाल्यानंतरच घेते. तर शेजारच्या मावशी आल्या होत्या, तर इथं आईंना, पप्पांना आणि मला आणि शेजारच्या मावशींना एक कप असा चार कप चहा केला होता. तर आता शांतपणे आधी चहा पिते आणि मग इथून पुढचं जे काही काम आहे, जे काही रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. देवपूजा तर झालेली आहे, सूर्यदेवांना जलार्पण करून झालेलं आहे आणि तुळशीलासुद्धा पाणी घातलेलं आहे, स्वयंपाक पाणी झालेला आहे, घरातली स्वच्छता झाली, मुलं नुकतीच उठली होती. तर आमचं जरा बोलणं चालू होतं. त्यांना आमच्या शेजारच्या ज्या मावशी आहेत त्यांना ना डोळ्यांचं इन्फेक्शन झालेलं आहे. त्यांनी चुकून मेहंदी लावली होती केसांना की कलरमेट लावला होता, तो एक्सपायर झाला होता आणि त्यांनी तो लावल्यानंतर त्यांच्या डोळ्याला म्हणजे असं फंगल इन्फेक्शन झालं होतं, आयब्रोजचे वगैरे केस गेलेले आहे आणि जखम झालेली आहे. ते इतकं ते डेंजर झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्या. कुठल्याही वस्तू वापरताना आधी एक्सपायरी डेट चेक करा आणि स्वतःची काळजी घ्या. चहा पिऊन झाल्यानंतर मी इथं बघा हे इंडोर प्लांट लावलेले आहेत, काही पॅसेजमध्ये लावलेले आहेत, काही जिन्यात लावलेले आहेत. तर त्या सगळ्या झाडांना ना पाणी घालून घेते, कारण सकाळी सकाळीसुद्धा होत नाहीत. घरातली कामं आवरायची की मग इकडं पळायचं की तिकडं पळायचं असं होतं. तर अंगण स्वच्छ केलं होतं मी, फक्त जिन्यातल्या झाडांना पाणी घालायचं राहिलं होतं. आणि जिन्यातल्या झाडांना पाणी घातलं की मग ते लगेचच ओघळून येतं खाली आणि लगेच पुसावं लागतं. झाडांना पाणी घालून झाल्यानंतर माझा हा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा राहिला होता. देवपूजा तर सगळी झालेली आहे, फक्त उंबरा लेपन करायचं राहिलं होतं. तर तुम्ही आता बघत असाल उंबरा इतका स्वच्छ आहे माझा. मी दरवेळेला हळदी लेपन करते, पण जरासुद्धा अशी हळद तुम्हाला उंबऱ्यावर दिसणार नाही, कारण वेळो वेळोवेळी ना मी उंबरा स्वच्छ करतच असते, पुसत असते. तर इकडं बघा आता दरवाजासुद्धा स्वच्छ असा पुसून घेते. दरवाजा पुसताना फक्त आपल्याला दरवाजा वरच्यावर नाही पुसायचा आहे, आतून बाहेरून चारीही बाजूनी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरा पुसला की लगेचच आपल्याला चौकट पुसायला घ्यायची आहे. चौकटसुद्धा आपल्याला चारीही बाजूनी पुसून घ्यायची आहे. सणवार असू द्या किंवा अमावस्या पौर्णिमेला आपल्याला घरामध्ये, आपल्या घरामध्ये किंवा अंगणाबाहेर, पॅसेजमध्ये, घराच्या आसपास जरासुद्धा जाळी जळमटं ठेवायची नाही आहेत, कचरा ठेवायचा नाही, केर कचरा ठेवायचा नाही आहे. जितकी आपण घरामध्ये स्वच्छता ठेवतो ना तितकीच आपली अंगणामध्ये सुद्धा आणि पॅसेजमध्ये सुद्धा स्वच्छता असली पाहिजे.
आपण जितकी स्वच्छता ठेवू ना तितकीच लक्ष्मी आपल्या घराकडे, आपल्या वास्तूकडे आकर्षली जाते. तर आता इकडचं बघा, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. हे सगळं पुसल्यानंतरच मग मी उंबरालेपन करते. तर झाडाचं संपूर्ण पाणी ओघळून आलं होतं खाली, तर पुन्हा एकदा मी हे कापड स्वच्छ विसळून घेतलेलं आहे आणि हे सगळं पुसून घेतलेलं आहे. तर काय होतं, आजी बाबा मुलं इकडे गॅलरीमध्ये पॅसेजमध्ये बसतात आणि मग चहा पाणी घेणं इथंच होतं. तर चहा पाण्याचे सुद्धा जे डाग आहेत ना ते या कट्ट्यावर लागलेले असतात, त्यामुळं हा कट्टासुद्धा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता हे सगळं बाहेरचं वातावरण अगदी फ्रेश झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. तर दरवाजावर मी हे शुभचिन्ह काढून घेते. तर हे शुभचिन्ह आपल्या दरवाजावर ना पंधरा दिवस तसंच राहतं. दर अमावस्या पौर्णिमेला हा दरवाजा पुसून घेतला की स्वस्तिक मी काढत असते. आता काही जण म्हणतील ताई स्वस्तिक उलटं दिसतंय, तर ना मी फ्रंट कॅमेराने शूट केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. शुभचिन्ह यासाठी काढायचं की आपल्या घरात म्हणजे जी काही निगेटिव्हिटी एन एंटर करणार आहे तर ती बाहेरच थांबते आणि बाहेरची जी काही लक्ष्मी आहे ना तर ती आपल्या घराकडे, वास्तूकडे आकर्षली जाते. उंबरा लेपन करताना मी यामध्ये काय काय वापरते, गोमूत्र घातलेलं आहे, अष्टगंध घातलेलं आहे, गुलाबजल घातलेलं आहे. असेल तर तुमच्याकडं तुम्ही गंगाजल घाला आणि मस्तपैकी हे उंबराचं लेपन तयार करायचं आहे. अत्तर घालायचं आहे त्यामध्ये आणि हे सगळं ना मस्त असं घट्ट मिश्रण करून घ्यायचं आणि उंबराला लावायचं आहे. तर मी इथे माझ्याकडे बटरचा जो ब्रश आहे ना तर ब्रश तयार केलेला आहे इकडे उंबरा लेपनासाठी. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा करा, पण ब्रशने खूप चांगलं अप्लाय करता येतं, व्यवस्थित लागतं सगळीकडे. तर विष्णुदेवांचं इथं वास आहे, तुम्हाला माहिती आहे. विष्णुदेवांनी जेव्हा नरसिंह अवतार घेतला होता तेव्हा हिरण्यकशिपूचा वध त्यांनी इथं उंबरावर केलेला आहे. तर त्यामुळं ना लक्ष्मी सा प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव नांदावी, तिनं सदैव आपल्या घरामध्ये वास करावा, ती स्थिर राहावी, यासाठी ना हे सगळे उपाय म्हणजे सगळे तोडगे तुम्ही जर रोजच्या रोज केले, हे ही भक्ती म्हणून केलं, श्रद्धा म्हणून केलं ना तर तुम्हाला नक्कीच याचं फळ मिळेल. तर ह्या सवयी आहेत, ह्या सवयी एकदा का तुम्ही महिनाभर एकवीस दिवस तुम्ही तुमच्या अंगी लावलात केलात ना की तुम्हाला या सगळ्या गोष्टी खूप रोज करायला सोप्या जातील. आणि ह्या चांगल्या गोष्टी आहे. जर वाईट गोष्ट शिकायला आपल्याला जर खूप कमी वेळ लागतो तर चांगल्या गोष्टी शिकायला थोडा जास्त वेळ दिलाच पाहिजे. तर असो ताईंनो, आता उंबरा लेपन झालेलं आहे. सुबक अशी रांगोळी काढून घेणार आहे. पिवळा आणि ऑरेंज कलर मिक्स करते आणि मस्त अशी मी उंबर म्हणजे उंबरठाच्या आतमध्ये, घराच्या आतमध्ये डिझाईन काढते, जेणेकरून ना उंबरा छान असा सुशोभित होईल.
तर बघा, अशा पद्धतीनं ना मी उंबरा छान असा डेकोरेट केलेला आहे. डेकोरेट म्हणण्यापेक्षा छान असा सुशोभित केलेला आहे, जेणेकरून लक्ष्मी आकर्षली जावी, लक्ष्मी मातेला प्रसन्न वाटावं, घरे घरामध्ये तिने प्रवेश करावा, सदैव स्थिर राहावी. यासाठी बघा हे चांदीची पावलं लावलेली आहेत. तर ती कशी लावली त्याची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते की मी ते नक्की कसं लावलेलं आहे. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, तर इथे सगळे जेवायला बसलेले आहेत. गवारीची भाजी केलेली आहे, केशर आंबे आहेत, जेवणाबरोबर खायला भाकरी केली होती. तर देवपूजा वगैरे होऊन खूप वेळ झाला. आता बघा दुपारचे दीड दोन वाजले तरीसुद्धा दिवा देवाऱ्यातला चालू होता. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग फक्त फक्त देवपूजेवर होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.